नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा फक्त वेळेचा प्रवाह नसतो, तर तो ग्रहनक्षत्रांच्या अदृश्य खेळाने विणलेला असतो. हे ग्रह केवळ आकाशात चमकत नाही, तर आपल्या मनाच्या, नशिबाच्या आणि स्वप्नांच्या वाटा देखील उजळवतात किंवा धूसर करतात. तुळ राशीच्या जातकांसाठी पुढील तीन महिने ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे फक्त दिवसांची मालिकाच नसून जीवनातील महत्त्वाचा वळण घेऊन येत आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन संधी, बदल आणि परीक्षांचा संगम असेल. चला तर मग जाणून घेऊया या विशेष काळातील ग्रहांचे संकेत आणि त्यातून उलगडणारे आपल्या जीवनाचे नवे अध्याय. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये घडणार आहेत मोठ्या घटना. होय, तुळ राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनाची घडी आता अशा एका वळणावर आली आहे जिथून परत फिरणेही शक्य नाही आणि थांबून राहणेही योग्य नाही. आता वेळ आली आहे जागण्याची, सावरण्याची आणि आपल्या भाग्याला नवा रंग देण्याची, कारण ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे तीन महिने तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. मित्रांनो, या तीन महिन्यांना आम्ही महापरिवर्तन काल का म्हणतो आहोत? शेवटी असे काय होणार आहे? या तीन महिन्यात शनी, ज्यांनी राशी परिवर्तन केले आहे, आता त्यांच्या खऱ्या प्रभावात येणार आहे. राहू आणि केतू, जे दीड वर्षांनंतर नवीन राशीत प्रवेश करणार आहे, तसेच गुरु, जे वर्षातून एकदाच राशी बदलतात, तेही याच काळात बदल करणार आहेत. म्हणजे एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल चार महाग्रह तुमच्या जीवनाचा नकाशा नव्याने रेखाटणार आहेत. या चार ग्रहांचा तुमच्या जीवनावर नेमका काय परिणाम होईल, कोणत्या दिवशी कोणती घटना घडेल, हे आपण सविस्तर जाणून घेऊ. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही प्रभावी उपायही सांगणार आहे, जे या ग्रहांच्या परिणामांना संतुलित करू शकतील. तर मित्रांनो, शेवटपर्यंत सोबत राहा. आता पाहूया त्या सहा घटनांचा तपशील ज्या खरोखरच तुळ राशीच्या जीवनात घडणार आहेत. पण पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय भोलेनाथ, हर हर महादेव नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. पहिली भविष्यवाणी, आरोग्य. या महिन्यांमध्ये तुम्हाला थोडे सावध राहण्याची गरज आहे, विशेषतः शरीराच्या दोन भागांबद्दल, पोट आणि डोकं. कारण शनी, जे सध्या तुमचे पंचमेश होऊन षष्ठ भावात विराजमान आहेत आणि द्वादश भावावर दृष्टी टाकत आहेत, ते संकेत देत आहेत की पोटाशी संबंधित समस्या वाढू शकतात. विशेषतः गॅस, अपचन, ॲसिडिटी किंवा वारंवार पोट फुगणे यांसारख्या स्थितींना दुर्लक्ष करू नका.
जर आधीपासून पचनसंस्थेशी संबंधित एखादा जुना आजार असेल तर त्याची काळजी घ्या. याच घरात सूर्य, बुध आणि राहूची युतीही आहे, जी डोळ्यांशी संबंधित त्रास जसे जळजळ, खाज किंवा डोळ्यात जडपणा निर्माण करू शकते. दुसरी भविष्यवाणी भाग्याविषयी. तुमच्या भाग्याचे स्वामी बुध सध्या सहाव्या भावात आहे, ज्यामुळे थोडा संघर्ष, संभ्रम आणि गोंधळ चालू होता. पण आता एक अत्यंत शुभ संकेत मिळणार आहे. बुधाचा गोचर सप्तम भावात होताच तुमच्या नशिबात तेज येईल. हा काळ नवीन व्यापार सुरू करण्यासाठी, भागीदारीच्या योजना आखण्यासाठी, शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीचे निर्णय घेण्यासाठी अत्यंत योग्य आहे. ग्रह तुमच्या बाजूने आहेत आणि भाग्य तुमच्या साथीस तयार आहे. बुध केंद्रात असताना निर्णयक्षमता वाढते, वाणीला प्रभाव येतो, विचार स्पष्ट होतात आणि योग्य वेळी योग्य दिशा मिळते. तिसरी भविष्यवाणी, राहूचा प्रभाव. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राहू पंचम भावात प्रवेश करतील आणि तुमच्या प्रेमसंबंध, विचारशक्ती व निर्णयक्षमतेवर परिणाम करतील. या काळात नात्यांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण होऊ शकते. काही जुन्या गोष्टी अचानक उघड होऊ शकतात किंवा पार्टनरशी संवाद तात्पुरता थांबू शकतो. त्यामुळे संयम, समजूतदारपणा आणि पारदर्शकता आवश्यक आहे. तुळ राशीच्या लोकांनो, ना तुमची साडेसाती चालू आहे ना ढय्या, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. हा फक्त एक परीक्षेचा टप्पा आहे. चौथी भविष्यवाणी, ग्रहांची महत्त्वाची स्थिती. तुळ राशी ही राशीचक्रातील सातवी रास असून तिचे स्वामी शुक्र आहे. यावेळी शुक्र सहाव्या भावात उच्च राशीत बसले आहेत, म्हणजे ते दुर्बल नसून सामर्थ्य दर्शविण्याच्या स्थितीत आहे. याच घरात शनी, बुध, सूर्य आणि राहू देखील आहे. इतक्या ग्रहांचे एकाच भावात असणे ही साधी घटना नाही, तर एक मोठा कर्मसिद्धीचा कर्मिक संयोग आहे. आता याचा अर्थ समजून घ्या. सहावा भाव म्हणजे संघर्ष, शत्रू, कर्ज आणि स्पर्धा, आणि जेव्हा येथे शुक्रासारखा सौंदर्य, कला आणि प्रेमाचा ग्रह उच्च स्थितीत विराजमान होतो, तेव्हा तो शत्रूंना हस्तमुखाने पराभूत करतो. शनी देखील येथेच आहे आणि शनी जेव्हा सहाव्या भावात येतात तेव्हा ते प्रथम संघर्ष देतात, पण नंतर त्या संघर्षांमधून तुम्हाला इतके मजबूत करून टाकतात की तुम्ही स्वतःच विनाशक बनता. आता येतो प्रवासांचा विषय, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात शुक्र सहाव्या भावात राहील आणि तो बाराव्या भावावर दृष्टी ठेवेल. याचा थेट अर्थ असा की लांबच्या प्रवासांचे योग तयार होतील. विदेश संपर्क, आध्यात्मिक यात्रा किंवा कामाशी संबंधित लांब पल्ल्याचा प्रवास हे सर्व शक्य आहे.
तसेच अशा लोकांचीही भेट होऊ शकते जे तुमच्या जीवनाची दिशा बदलून टाकतील. म्हणजेच जीवनात एखादी गेम चेंजर व्यक्ती प्रवेश करू शकते. पण येथे एक चेतावणी आहे, शुक्र जरी उच्च स्थितीत असला तरी सहावा भाव हा राजकारण आणि गुंतागुंतीच्या परिस्थितींशी संबंधित असतो. म्हणून स्पष्टपणे सल्ला दिला जातो, कौटुंबिक राजकारण असो वा कार्यक्षेत्रातील खटकेबाजी, त्यात अजिबात गुंतू नका. नाहीतर जो शुक्र तुम्हाला मदत करू शकतो तोच तुमचे लक्ष विचलित करू शकतो. सात ऑगस्टला शुक्र सप्तम भावात प्रवेश करेल तेव्हा एक नवीन चक्र सुरू होईल जे प्रेम आणि नात्यांची दिशा बदलून टाकेल. पाचवी भविष्यवाणी, करिअर आणि नोकरीबद्दल. तुळ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत दशम भाव म्हणजेच दहावे घर हे करिअर, प्रोफेशन आणि समाजातील स्थानाचे प्रतिनिधित्व करते. याचे स्वामी आहेत चंद्रमा. पण आता या घरात प्रवेश करणारा ग्रह आहे मंगळ. पाच सप्टेंबरपासून ते ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत मंगळ तुमच्या दशम भावात राहील. येथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मंगळ या काळात नीच स्थितीत असेल, म्हणजेच त्याची ताकद थोडी अस्थिर असेल आणि परिणाम थोडा उग्र, वेगवान आणि अराजक असू शकतो. याचा थेट अर्थ तुमच्यात उत्साह आणि मेहनतीची ऊर्जा भरपूर असेल, कामाबाबत गंभीरताही असेल, पण आतल्या आत एक दडलेला रागही उफाळून येऊ शकतो. मंगळाची दृष्टी तुमच्या स्वतःच्या राशीवर म्हणजे पहिल्या भावावरही असेल. याचा परिणाम असा की कधी कधी छोटी गोष्टही मोठी वाटेल आणि तुम्ही नकळत चुकीची प्रतिक्रिया देऊ शकता. वर्कप्लेसवर असमाधान, थोडी ईर्ष्या किंवा स्वतःची इतरांशी तुलना करण्याची प्रवृत्ती हे सर्व या काळात वाढू शकते. सहावी भविष्यवाणी प्रेमसंबंधांबाबत. तुळ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमच्या हृदयालाही हादरवू शकतो आणि काही लोकांसाठी तर हा काळ प्रेमाची संपूर्ण दिशा बदलणारा ठरू शकतो. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये शुक्र, शनी आणि बुध या तिघांचा मिलाफ होणार आहे. आणि जेव्हा प्रेमाचा ग्रह शुक्र गंभीर ग्रह शनीसोबत बसतो तेव्हा असा योग तयार होतो जिथे प्रेमात गहिराई, कमिटमेंटची भावना आणि स्थैर्य येते. जे लोक अजून सिंगल आहेत त्यांच्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर खूप खास राहील. कोणासाठी मैत्री गहिरी होईल तर कोणासाठी पहिली नजर, पहिली स्मितरेषा आणि पहिला जुळलेला धागा एक सुंदर नात्याच्या दिशेने पाऊल टाकू शकतो. आणि जे आधीच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा काळ अजून मौल्यवान ठरेल. आपल्या नात्याला पुढच्या पातळीवर नेण्याची संधी मिळेल. पण ऑक्टोबरनंतर एक अलर्ट झोन तयार होतो, कारण ऑक्टोबरमध्ये शुक्र आणि शनी यांचा द्वादश भाव संबंध तयार होतो. याचा परिणाम असा की कम्युनिकेशन कमी होणे, गैरसमज वाढणे आणि छोट्या गोष्टींवर संशय निर्माण होऊ शकतो. म्हणून जास्त ओव्हरथिंक करू नका.
मित्रांनो, लक्षात ठेवा, ग्रह आपल्या नशिबाचे केवळ आरसे आहे, निर्णय घेणारी ताकद मात्र आपल्या हातात असते. योग्य विचार, योग्य कृती आणि थोडा संयम यामुळे आपण कोणत्याही आव्हानाला संधीमध्ये बदलू शकतो. या काळात आलेल्या शुभ योगांचा योग्य उपयोग करा. अडचणींना घाबरू नका, तर त्यांना सामोरे जा, कारण संघर्ष हा शेवट नाही, तर यशाच्या दाराची किल्ली असतो. चला, आपण सर्व मिळून या ग्रहांच्या मार्गदर्शनाखाली आत्मविश्वासाने पुढे जाऊ, आयुष्याला नवी दिशा देऊ आणि प्रत्येक दिवसाला यशाचा नवा अर्थ देऊ. पुन्हा भेटूया नव्या ज्ञानासह आणि नव्या प्रेरणेसह. धन्यवाद. जय श्री कृष्ण.